नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. इथे मी ओली कोळंबी घेतलेली आहे, तिला साफ करून घेतले आणि त्याच्यामध्ये इथे दोर असतो ना तो पण काढून घेतलेला आहे. तो दोर काढणं खूपच गरजेचं आहे. त्याच्यामध्ये कधी कधी काळा दोर असतो, कधी कधी सफेद सुद्धा दोर असतो. तो मी दोर काढून घेतलेला आहे. स्वच्छ अशी 2-3 वेळा धुवून घेतले आणि एकदा मीठ चोळून परत स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आज आपण कोळंबी आहे ना ती वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. त्याच्यामध्ये आपण हा पातीचा कांदा घालणार आहोत. ही कांद्याची पात आहे आणि त्याच पातीला असलेला हा कांदा आहे आणि त्याच्या पुढची देठं असतात ना ती देठं आहेत, ती अशी अलग अलग कापलेली आहेत कारण ती आपल्याला अलग अलग वेळेला घालायची आहेत. कोळंबी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मोठा 1 चमचा तेल घातले. तेल चांगलं गरम झालं ना की हा पातीचा कांदा आहे तो घालायचा. त्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, एक 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं याचा ठेचा घालायचा आहे. खलबत्त्यामध्ये याला आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. कांदा आपला चांगला नरम पडलाय, त्याच्यामध्ये हा ठेचलेला ठेचा घालायचा. लसणीचा उग्र सुवास जाईपर्यंत याला परतून घ्यायचं. लसूणचा उग्र सुवास गेलेला आहे, गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये पावडरचे मसाले घालायचे. छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धना जिरा पावडर. तुम्ही जसं तिखट खात असाल ना त्या पद्धतीने ह्या छोटा 3 चमचे मी घरचा लाल मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. यांना परतून घ्यायचा. तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही टोमॅटो पण घालू शकता, मी इथे टोमॅटो घालणार नाही. काही सेकंद हे मसाले आहेत ना ते आपल्याला परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये ही कोळंबी घालायची, मिक्स करायची. गॅस आहे तर थोडा वाढवायचा. तिचे जाडे देठ होते ना ते पण घालायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचं, त्याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकणावरती थोडं पाणी ठेवायचं आणि 1-2 मिनिटं याला वाफ काढून घ्यायची. आपण झाकणावर पाणी ठेवलं होतं ना म्हणून त्याला पाणी सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. एक 4 चमचे, एक अर्धा चमचा आगळ आहे, त्याच्याऐवजी तुम्ही इथे 4 कोकमं वापरलीत ना तरी पण चालेल. कोकमाचं पाणी करून घालायचं आणि कोळंबी आहे ती आपल्याला चांगली शिजवून घ्यायची. झाकण ठेवायचे आणि शिजवायचे, म्हणजे झाकण ठेवून शिजवले ना तर मस्त सुवास आहे तो आतच राहतो, असं बाहेर जात नाही आणि आपली मच्छी किंवा भाजी आहे ना ती टेस्टी होते. आता आपण झाकणावरती पाणी ठेवणार नाही आहे. जर तुम्ही पाणी ठेवलं ना तर खाली पाणी सुटत जाणार आणि मग ती कोळंबी आहे ती सुकणार नाही, म्हणून पाणी ठेवायचं नाही आहे. लो टू मीडियम फ्लेमवर याला शिजवून घ्यायचं. आपली कोळंबी शिजते ना तोपर्यंत आपण इथे पापलेटचा रस्सा घालणार आहोत आणि त्या पापलेटच्या रस्स्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत, तो सुद्धा माझ्या घरच्या पद्धतीचा. त्यासाठी इथे मी 2 पापलेट घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ अशी साफ करून धुवून घेतलेले आहेत आणि एकदम मीठ लावून परत चोळून स्वच्छ धुवून घ्यायची. त्यासाठी आपण आता मसाला तयार करणार आहोत. इथे मी ओला नारळ आहे ना तो किसून कच्चं खोबरं घेतलेलं आहे. एक अख्खा नारळ नाही आहे, थोडा कमीच आहे, म्हणजे मध्यम आकाराचा असेल ना त्याची एक वाटीपेक्षा थोडंसं जरासं जास्त असं किसून घेतलेलं आहे खोबरं.
आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, एक 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या आणि 10 ते 15 काळी मिरीचे दाणे, छोटा अर्धा चमचा हळद या चमच्याच्या मापाने आणि 1.5 चमचा धना जिरा पावडर घेतलेली आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी 2 चमचे धणे आणि पाव चमचा जिरं घेतलं ना तरी पण चालेल. आणि ह्याच चमच्याच्या मापाने एक 4 चमचे ही मिरची पावडर आहे, मच्छीचीच ही मिरची पावडर आहे. मध्ये काश्मीरी मिरची आहे, संकेश्वरी मिरची आहे आणि लवंगी मिरची आहे. ती फक्त सुकून अशी दळून आणलेली आहे ना. सर्व आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी चिंच घालायची आणि एक 4 चमचे पाणी घालून याला बारीक वाटून घ्यायचे. मस्त बारीक असं वाटून झालेलं आहे, एकदम बारीक वाटायचं. जर बारीक वाटलं नाहीत ना तर तुम्ही जेव्हा रस्सा करणार ना कालवण, तेव्हा ते ओलं खोबरं आहे ना ते वरती पेवत राहणार, म्हणून बारीक वाटून घ्यायचं. आपली इथे कोळंबी आहे ना ती पण शिजली आहे, जास्त शिजवायची नाही आहे. तुम्ही जास्त वेळ शिजवलीत ना तर ती चामट होते. तुम्हाला वाटलं जरासं पाणी आहे म्हणून तर थोडा गॅस मोठा करायचा आणि तिला कोरडी करून घ्यायची, म्हणजे सुकी करून घ्यायची. त्याच्यामध्ये ही कांद्याची पात घालायची. कोळंबी शिजल्याच्या नंतरच घालायची, आधी घालायची नाही आहे. आणि मिक्स करून घ्यायची आणि 1-2 मिनटं हिला आपल्याला परतून घ्यायची. मी इथे 1 जुडी कांद्याची पात घातली होती. तुम्हाला जर अजून वाढवायची असेल ना तर तुम्ही 2 जोड्या पातीच्या घातल्यात ना तरी पण चालेल. अशी भाजी बनवून ना तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. आजची जर तुम्हाला ही कांद्याची पात घालून भाजी केलेली आवडली ना तर नक्की लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपली भाजी तयार झाली, गॅस बंद करायचा आणि आपण पापलेटचा रस्सा घालायचा आहे, म्हणजेच पापलेटचं कालवण करायचं आहे. कालवण बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झाले की 4 पाकळ्या लसूणच्या घालायच्या, 7 ते 8 कढीपत्त्याची फ्रेशवाली पानं घालायची एकदम ताजी. त्याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण घालायचं. गॅस बारीक करायचा, नाही तर शिंतोडे उडतात मग. आणि त्याला परतून घ्यायचं. असं ते पण पाणी घालून वाटण वाटलं ना तर शिंतोडे उडतात ना, म्हणून कमी पाणी घालून वाटायचं, म्हणजे जास्त शिंतोडे उडत नाहीत. आणि गॅस पण बारीक करायचा. याला आपल्याला एखादा मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. हे वाटण मी एखादा मिनिटभर असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं. आपले मच्छी शिजायला लागेल तेवढं पाणी आणि जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे ना त्याप्रमाणे पाणी घालायचं. तुम्हाला जेवढ्या माणसांना रस्सा करायचा असेल ना तसं पाणी घालायचं. आता कोणाला 1 वाटी लागत असेल तर वाटीचं माप काढायचं आणि त्याप्रमाणे घालायचं. आता इथे मी 6 माणसांसाठी केलेलं आहे तर मी इथे 6 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि शिजायसाठी 2 वाट्या, असं मी इथे 8 वाट्या पाणी घातले. म्हणजे आता आपण हा मसाला शिजवणार, नंतर मच्छी शिजवणार, तर तेवढे 2 वाट्या पाणी आहे ना ते आटलं जातं. आणि जर तुम्हाला जास्त लागत असेल तर एखादी वाटी अजून वाढवायची आणि अजून पण जास्त करायचं असेल तर थोडासा मसाला अजून जास्त घालायचा. पण याच्यामध्ये चिंच पण घातलेली आहे मसाला वाटताना. प्रमाणे इथे 1 चमचा आगळ घालायचं. तुम्ही इथे कोकम पण घालू शकता, पण कोकम घातल्याने काय होतं, हा जो असा कलर आलेला आहे ना तो कलर जरा थोडा बदलतो, म्हणून मी इथे आगळ घातलेला आहे. पण तुम्ही कोकम घातलेत ना तरी पण चालेल. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं.
आपण मसाल्यात जर कोथिंबीर वाटली ना तर हा असा कलर येत नाही रश्याला किंवा आपल्या कालवणाला, म्हणून मसाल्यामध्ये आपण कोथिंबीर वाटलेली नाही आहे, आपण वरून कापून घालायची. आणि याला चांगली एक उकळी येऊन द्यायची आणि मगच आपण मच्छी घालणार आहोत. पाहिजे तर तुम्ही इथे टेस्ट करून बघू शकता, मीठ कोकम कसं किती पत पाहिजे आंबट ते. पण मच्छी म्हटल्याच्या नंतर थोडी तिखट आणि थोडी आंबट छान लागते. आता तुम्हाला जर जास्तच तिखट लागत असेल तुम्ही 2 हिरव्या मिरच्या जरी मसाल्याबरोबर वाटल्यात ना तरी चालेल. लो टू मीडियम फ्लेमवर याला एक मी 5 मिनटं शिजवून घेतलेला आहे. मसाला चांगला पहिला ना शिजून द्यायचा. गॅस बारीक करायचा, त्यामध्ये मच्छी घालायची. मी त्याच्यामध्ये डोकी पण घातलेली आहे, तुम्हाला पाहिजे तर घालायची, नको असतील तर नाही घातली तरी पण चालेल. लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला एक 7 ते 8 मिनटं चांगलं व्यवस्थित असं शिजू द्यायचं. मच्छी आहे ती पटकन शिजते. एक 10 मिनटं याला मी शिजवून घेतलेलं आहे. सारखं सारखं मिक्स करायचं नाही, सारखं सारखं मिक्स केलं ना तर आतली मच्छी आहे ना ती मोडते. मग माझं हे पापलेट होतं म्हणून मी एक 10 मिनटं शिजवलं, कारण हे कसं विरघळत नाही किती शिजवलं तरी. त्याच्यामध्ये वरून कोथिंबीर घालायची आणि मिक्स करायची. आपलं तयार झाले, गॅस आहे तो बंद करायचा. अशी ही आपली फिशची थाळी तयार आहे. कांद्याची पात टाकून केलेली कोळंबी, पापलेटचा रस्सा, भात, कांदा, लिंबू आणि चपाती. तुम्ही याच्याबरोबर भाकरी पण खाऊ शकता. आजचा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.